कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यात आज 5 दिवसांच्या गणरायांना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषामध्ये निरोप देण्यात आला. जगबुडी आणि नारंगी नदीच्या घाटावरती सकाळपासूनच विसर्जनाचा उत्साह उसळलेला होता. एकूण 10,580 गणेश मूर्ती आणि 5,550 गौरी मूर्तींचे विसर्जन जल्लोषात पार पडले. अलीकडेच भोस्ते पाटीलवाडीत 1.5 दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जनावेळी एक तरुण बुडाल्याच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने यावेळी काटेकोर व्यवस्था केली होती. जगबुडी घाटावरती स्पीडबोट, होमगार्ड, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात होते. पावसाच्या रिमझिम सरींमुळे गणेश भक्तांना थोडी कसरत करावी लागली, तरीही भक्तिमय वातावरणात सोहळा शांततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. गावागावातून आलेल्या शेकडो भाविकांनी मनोभावे पूजा आरती करून आपल्या लाडक्या विघ्नहर्त्याला निरोप दिला.